नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भाग 4. भाग 3मध्ये आपण पाहिलं होतं अस्तर कसा जोडायचा आणि समोरचे भाग कसे तयार करून घ्यायचे आणि हुकलुकपट्टी कशी लावायची ते. आज आपण चौथ्या भागामध्ये पाहणार आहोत आपल्या ब्लाऊजच्या समोरच्या भागाला पायपिंग कशी करायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या ठिकाणी 1.5 इंचाच्या तिरक्या पट्ट्या कट करून घेऊया. हव्या तितक्या लांबीच्या आपल्याला 1.5 इंचाच्या दोन पट्ट्या इथे कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या पट्ट्या कट करत असताना तिरक्याच कट करायच्यात, जेणेकरून तिरकी पट्टी कट केल्यानंतर आपला हा कापड स्ट्रेचेबल होतो आणि फाकतो, त्यामुळे आपली पायपिंग खूप छान येते. आपल्या जसा गळ्याचा आकार आहे तशी ती दुमडल्या जाते. त्यासाठी आपल्याला तिरक्या आकारामध्ये ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्यात. या ठिकाणी मी दोन्ही भागासाठी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत 1.5-1.5 इंचाच्या. आता आपल्याला गळ्याला ह्या पट्ट्या पाहायच्या आहेत मोजून, कमी जास्त होत असतील तर. आपली ही पट्टी थोडीशी जास्त आहे, ती आपण कट करून घेऊया आणि हवी तेवढी पट्टी आपण ठेवून घेऊया, बाकीची कट करून टाकू. आता आपल्याला पाहिजे तेवढ्या पट्ट्या आपण इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या पट्टीला अर्धा इंच दुमडून उलट्या साईडला पट्टी ठेवून अर्धा इंच दुमडायची सोयीच्या भागाकडून आणि शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही पण पट्ट्यांना अर्धा इंच दुमडून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्यांना आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. धागे वगैरे काही एक्स्ट्रा राहिले असेल ते आपण आता कट करून घेऊया आणि पट्टी ही एकदम सरळ रेषेमध्ये तयार करून घेऊ, जेणेकरून शिलाई करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आपल्या ह्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता आपली ही पट्टी गळ्याच्या साईडला जोडायची कशी ती पाहूया. सर्वप्रथम आपण हुकाच्या साईडचा भाग घेऊया. हुकाच्या साईडचा भाग घेत असताना आपल्याला गळ्याच्या साईडने पट्टी जोडायची आणि लुकाच्या साईडनं पायपिंग करताना आपल्याला शोल्डरच्या साईडने पट्टी जोडायची. अर्धा इंच समोर ठेवून खालच्या साईडने ही पट्टी दुमडायची आणि नंतर शिलाई द्यायला सुरुवात करायची. अर्धा इंच पट्टी दुमडलेली आहे. आता या ठिकाणी आपण याला शिलाई देऊया. एक दोन वेळेस मागे पुढे मशीन करून ही शिलाई आपल्याला इथे पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली पायपिंग निसटणार नाही. आता आपल्याला पूर्ण गळ्यावर 1.25 इंच अंतरावर शिलाई देऊन घ्यायची.
सावकाशपणे आपल्याला कुठे गळा खेचायचा नाहीये. जर आपण गळा खेचला तर आपल्या गळ्याचा आकार बिघडतो. हळूवारपणे आपल्याला ही पट्टी आपल्या गळ्याला जोडून घ्यायची. आता आपली ही पट्टी जोडून झालेली आहे. एक्स्ट्राची पट्टी कट करून टाकायची. धागा समोरच्या भागाचा कट करून टाकायचा. आता आपण पायपिंग कशी करायची ते पाहूया. आता आपल्याला ही पट्टी समोरच्या साईडला फोल्ड करायची. समोरच्या साईडला फोल्ड करून खालच्या साईडला दुमडायची. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे खालच्या साईडला फोल्ड करायची आणि हवी तितक्या जाडीची पायपिंग तयार करून घ्यायची. पायपिंग करत असताना आपल्याला आपली पट्टी जोडलेली जी शिलाई आहे त्याच्या खाचेमध्ये वरची शिलाई येऊ द्यायची आणि पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायची. खालच्या साईडला आधी पट्टी करायची आणि त्याच्यावरतून शिलाई द्यायची, म्हणजे शिलाईचा जो भाग आहे आपला तो त्या पायपिंगच्या मध्ये जाईल. अशा पद्धतीने सावकाशपणे आपल्याला पायपिंग करून घ्यायची. हुकाच्या भागाची पायपिंग आपण गळ्याच्या साईडने करायला सुरुवात केलेली आहे. सुंदर अशी आपण पायपिंग या ठिकाणी सावकाशपणे तयार करून घेतलेली आहे. आता आपण एक्स्ट्राचा कापड कट करून घेऊया. पाहू शकता आपण कुठेही गळा खेचला नसल्यामुळे आपल्या गळ्याचा आकार एकदम परफेक्ट आहे तसाच आहे, कुठेही बिघडलेला नाहीये. आता आपण हुकाच्या साईडची पायपिंग तयार करून घेतलेली आहे. आता आपण घराच्या साईडची पायपिंग तयार करून घेऊया. घराच्या साईडची पायपिंग तयार करत असताना आपल्याला शोल्डरच्या साईडने पट्टी जोडायला सुरुवात करून घ्यायची. आपण शोल्डरच्या साईडने पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे सेम पद्धतीने आणि सेम पद्धतीने दुमडून याला पण पायपिंग तयार करून घेणार आहोत. शोल्डरच्या साईडने पायपिंग घराच्या साईडला करून घेतल्यामुळे आपल्याला आपले जे हुकाचे घर आहेत ते लगेच करता येणार आहेत. त्यासाठी आपल्याला घराच्या साईडची पायपिंग शोल्डरच्या साईडने तयार करायची असते. आता शोल्डरच्या साईडची आपली ही पायपिंग पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला ही सुई बाहेर काढायची नाही किंवा धागा पण कट करायचा नाही आहे. धागा कट न करता, सुई बाहेर न काढता आपल्याला या ठिकाणी हुकाचे घरं तयार करून घ्यायचे आहेत.
आता आपण हा भाग सरळ करून घेऊया. सुई आहे तशीच कापडामध्ये ठेवायची आणि भाग सरळ करून घ्यायचा. ही आपली घराची जी पट्टी आहे आपण लावलेली अस्तरच्या कापडाची, त्याच्यावरती आपल्याला 5 घरे करायचे आहेत. तर आपण 5 निशाण लावून घेऊ खडूने. तुम्ही टेपने मोजून पण निशाण करू शकता. आता या ठिकाणी आपल्याला सुई न हलवता फक्त टंचन उचलायचं आहे आणि कापड फिरवायचं आहे आणि तिरक्या रेषेमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. परत सुई खालच्या साईडला ठेवायची, टंचन उचलायचं, कापड सरकवायचं आणि सरळ शिलाई द्यायची आणि सेम पद्धतीने पुन्हा तिरकी करून सर्व घरे तयार करून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने हुकाचे घरं कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही पण करू शकता. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा किंवा तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा किंवा मी सांगितलेली माहिती तुम्हाला कळते की नाही ते पण कमेंट करून सांगा. पाहू शकता सुंदर पद्धतीने आपलं ही दोन्ही भागाचं पायपिंग तयार करून झालेलं आहे. याचबरोबर आपण आता इथला व्हिडिओ थांबूया, भाग 4. भाग 5मध्ये आपण पाठीमागच्या भागाला डिझाईन कशी करायची फ्रिलची ते पाहूया. तोपर्यंत Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांबरोबर ही माहिती शेअर करा. धन्यवाद.